हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी जात आहे भुसावळला ताईकडे आणि ताईचा मोठा मुलगा वेदांत, तर त्याच्याबरोबर काय घडलं, तर अचानकच काहीतरी म्हणजे काहीतरी घडलं आहे. म्हणजे तो तिने फक्त कॉल केला की तू येऊन जा बघण्यासाठी. तर मी आता तिथे जाते आहे आणि गुणेशचे पप्पा आणि मी असे आम्ही दोघं जण जातो आहे. आणि गुणेश गुंजक हे त्यांच्या आत्याकडे घरी थांबत आहे आणि आम्ही जात आहे. तर चला आपण बघूया काय झालं आहे. तर
आता मी भुसावळला जाण्यासाठी निघाले आहे आणि तुम्ही बघू शकता पाण्याचा पण रंग झालेला आहे. आणि आता ना 4 वाजलेले आहे संध्याकाळचे. आणि व्हिडिओ ना थोडा तुम्हाला लेट आहे येत आहे, 2 दिवस उशिरा येत आहे, कारण की थोडी तब्येत पण माझी ठीक नव्हती, त्यामुळे मग मी व्हिडिओ एडिट करू नाही शकले. आणि आम्ही आता ताईकडे जात होते, तर म्हटलं काहीतरी घेऊन जाऊ. तर म्हटलं चला आपण पेरू मला दिसले, खूप छान असे पेरू होते, तर म्हटलं चला आपण पेरू घेऊन घेऊ. तर पेरू आम्ही घेतले आणि त्यानंतर आम्ही आलेले आहे ताईच्या घरी. मी जेव्हा आली ना तेव्हा तर मला शॉकच बसला, कारण की मला कल्पना पण नव्हती की त्याला एवढं लागलेलं असेल. आणि ताईने काही असं कॉल करून मला सांगितलं नव्हतं की त्याला त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याला किती सारं लागलेलं आहे. तर येथे जे तुम्हाला दिसते आहे पायाला, तिथे खूप अशी खोल जखम आहे. तर तिथे ना रेतीचा जो खडा असतो तो त्याला त्या पायामध्ये जे जखम झाली तिथे लागलेला आहे. तर त्याचा खूप मोठा असा ॲक्सिडेंट झाला आहे. तर मला तर बघून खूपच असं वाईट वाटलं.
गाडीवाला होता की गेला बेटा? म्हणजे तो त्याने काही केलं नाही का? त्याला काही बोलले नाही का मग?
फोन लावला तेव्हा तो चालला गेला.
गेला पण का?
हो.
थांबला नव्हता का तो?
नाही, थोडा वेळ थांबला आणि चालला गेला लगेच फोन लावला तेव्हा.
तर तुम्ही बघू शकता थोड्याशाने त्याचा डोळा वाचलेला आहे. बिलकुल इथं लागलेलं आहे त्याला. तर बऱ्यात गेलं, कारण की जास्त कमी जास्त झालं असतं तर अजून त्याला त्रास झाला असता. तर खूपच लागला आहे, तर मी त्याला बघायसाठी येथे आलेली आहे. तर मला तरी असं वाटतं की प्रत्येकाने हेल्मेटचा वापर करायला पाहिजे गाडी चालवताना, कारण की आपल्यामुळे कुणाचं म्हणजे जीवावर बितू शकते, एवढी तरी सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे. कारण की कळत आता त्याची काहीच चुकी नव्हती आणि समोरून त्याला गाडीने म्हणजे ठोस मारली आणि ते व्यक्ती परत तिथून निघून पण गेले, तर याला तर माणुसकी नाही म्हणतात असं मला वाटतं. तर मला असं वाटतं की गाडी चालवताना प्रत्येकाने हेल्मेटचा वापर नक्की करायला पाहिजे आणि रोड क्रॉस करताना पण आपण काळजी घ्यायला पाहिजे, ओव्हरटेक नाही करायला पाहिजे, कारण की कोणी वेगळ्या रस्त्याने येत असते ना, आपण त्यांना ओव्हरटेक करून पुढे निघतो, असं नाही करायला पाहिजे. आणि गाडी कधी पण स्पीडमध्ये न चालवता हळूवार चालवायला पाहिजे, कारण की थोडं उशीर झाला तर चालेल, पण गाडी केव्हाही म्हणजे हळूच चालवायला पाहिजे.
तर वेदांत हा 2 दिवसासाठी आलेला होता फक्त सुट्ट्यांसाठी इकडे, पण अचानक त्याच्यासोबत असं ॲक्सिडेंट झाला त्याचा. तर मला तरी वाटतं की कोणीही कोणतंही वाहन असो पण ते हळूवारच चालवायला पाहिजे. तर आम्ही अशी आता गरम गरम येथे चहा घेतला आणि आम्हाला खूप उशीर झाला, कारण की आम्ही अगोदरच 4 वाजता घरून निघाले आहे त्यासाठी. आणि लगेच मग आम्ही परत निघाले आले घरी. आणि मी हे आता दुसऱ्या दिवसाचं शूट घेत आहे. तर तुम्ही बघू शकता आमचं चालू आहे येथे गणपतीचं डेकोरेशन. तर गुणेश आणि गुंजक ना हे त्यांच्या स्वतःच्या हातानेच त्यांनी सर्व डेकोरेशन ते यावेळेसचं करणार आहे. त्यांनी मला सांगितलं की आम्ही आमच्या हाताने सर्व डेकोरेशन करू. गुणेश गुंजकनी आधी एक पुठ्ठा घेतलेला आहे आणि त्यावरती ते डेकोरेशन करणार आहे. तर मला पण काही अशी आयडिया नाही आहे की ते कसं करणार आहे, कारण की ते म्हणतात आम्ही आमच्या हाताने करणार आहे आणि तू नंतर फायनल लुक बघ जो, असं त्यांनी मला सांगितलं. तर म्हटलं चला यांना पण आपण यांच्या मताने करू देऊ, म्हणून मग मी त्यांना त्यांना जसं करायचं होतं तसं मी त्यांना ते करू देत होती डेकोरेशन. तर त्यांनी एक पुठ्ठा घेतला आणि त्याला अगोदर गोल कापून घेतलं आणि त्यावर आता ते ह्या येलो क्रॉप पेपर लावत आहे. तर येथे आता गुणेश गुंजकनी आणलेले आहे हे कप. तर हे कप त्यांनी 20 रुपयाचे 30 कप असे हे आणलेले आहे आणि हे कप ते आता या पुठ्ठ्यावरती ठेवत आहे. तर पुढे आता कसं डेकोरेशन ते करणार आहे ह्याची आयडिया मला पण नाही आहे, पण त्यांनी हे आता या कलरिंग या कपांना ते करत आहे, तुम्ही बघू शकता.
आणि काही गोष्टी जर मुलांच्या मनाने आपण घेतल्या तर त्यांना पण थोडंसं बरं वाटतं की आपलं आपल्या मम्मीने ऐकलं असं. तर म्हणून मग काही काही गोष्टी त्यांच्या मनाने पण मी घेत असते आणि मग ते ते आवडीनं ते काम हे ते करतात. म्हणून मग त्यांना त्यांना जसं वाटलं तसं मी त्यांना कोणकोणत्या गोष्टी या करू देत असते. तर आता तुम्ही बघू शकता, त्यांनी कपांना ह्या कलरिंग केलेलं आहे आणि ते कप ते आता या पुठ्ठ्याला म्हणजे या सर्कलला ते लावत आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये ते हे कप करत आहे. तर तुम्ही बघू शकता, बाहेरून त्यांनी ऑरेंज कलरचे कप केलेले आहे आणि आतून त्यांनी हे ग्रीन कलरचे कप ते आता करत आहे, म्हणजे त्यांना कलरिंग ते करत आहे. तर अशा प्रकारे सर्व कप त्यांनी कलरिंग करून फेविकॉलने या सर्कलला लावलेले आहे. आणि फायनल लुक जो राहील डेकोरेशनचा, तर तो ते गुणेश गुंजकने कसा केला हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता, तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच पुन्हा पुढच्या एका नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.